नमस्कार, मी विवेक भदाने, उद्यान अधीक्षक, नाशिक महानगरपालिका. दरवर्षाप्रमाणे ह्यावर्षीही पुष्पमहोत्सवाची तयारी महानगरपालिकेकडनं सुरू करण्यात आलेली आहे आणि 9, 10 आणि 11 फेब्रुवारी या महिन्यामध्ये पुष्पमहोत्सव असणार आहे. यावर्षी आपण पुष्पमहोत्सवाच्या उद्घाटनासाठी केतकी माटेगावकर यांना आमंत्रित केलेलं आहे. त्याचप्रमाणे सर्व प्रमुख पाहुणे, नेते मंडळी वगैरे जे काही आहेत आपले, ते सर्व कार्यक्रमाला असणार आहेत आणि सर्व नाशिककर देखील मोठ्या संख्येने भाग घ्यावा या कार्यक्रमात असं आम्ही लोकांना आवाहन करतो आहोत. पुष्पमहोत्सवामध्ये ह्यावर्षी आपण बऱ्यापैकी लोकांना इन्व्हॉल्व करून घेतो आहोत. वेगवेगळ्या प्रकारचे फुलांचं प्रदर्शन असणार आहे, वेगवेगळ्या प्रकारचे कुंड्या आपण मागवतो आहोत त्यांच्याकडनं. त्याचप्रमाणे बरेचसे आपण इथे स्टॉल देखील लावतो आहोत. फुलांशी रिलेटेड आहेत, काही नर्सरीशी रिलेटेड आहेत, तर सर्व डेकोरेटिव्ह स्टॉल या ठिकाणी आपण लावतो आहोत आणि वेगवेगळ्या प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम वगैरे जे काही आहे, म्युझिकल प्रोग्राम वगैरे घेणार आहोत. असे छोटे मोठे भरपूर सारे कार्यक्रम आपण यावर्षी घेणार आहोत. येस, बऱ्याचशा ठिकाणी आपण सेल्फी पॉईंट बनवणार आहोत. वेगवेगळ्या ठिकाणी आपण ॲट्रॅक्टिव्ह काही डेकोरेशन्स देखील करणार आहोत. त्या ठिकाणी आपल्याला ॲज अ सेल्फी पॉईंट म्हणून त्यांचा उपयोग करता येणार आहे.